नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अमेरिकेतल्या ओर्लांडो इथं इसिसच्या दहशतवादी हल्ल्यामध्ये पन्नास जण ठार, त्रेपन्न जखमी, आणीबाणीची घोषणा. बियाण्यांचे दर वाढवून महाबीजनं शेतकऱ्यांना दुहेरी संकटात टाकल्याचा विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांचा आरोप. उसाप्रमाणेच कांद्यालाही आधारभूत किंमत देण्याचे प्रयत्न सुरू, सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलं आश्वासन. भाजपाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या अलाहाबाद इथल्या बैठकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आज करणार मार्गदर्शन. उडता पंजाब चित्रपटाला तेरा कट सुचवून सेन्सॉर बोर्डाचं ए प्रमाणपत्र, मुंबई उच्च न्यायालयात आज सुनावणी. आणि झिम्बाब्वेविरुद्ध आज भारताचा दुसरा सामना हरारे इथं, एकदिवसीय क्रिकेट सामन्यांची मालिका जिंकण्याची भारताला संधी. अमेरिकेतल्या फ्लोरिडा इथल्या ऑर्लँडोमध्ये एका नाईट क्लबमध्ये झालेल्या अंधाधुंद गोळीबारामध्ये पन्नास जणांचा मृत्यू झालाय, तर त्रेपन्न जण जखमी झाल्याचं वृत्त आहे. ओर्लँडो पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये गोळीबार करणारा बंदूकधारी ठार झालाय. त्याची ओळखही पटली आहे. ओमर मतीन असं या हल्लेखोराचं नाव आहे. तो अमेरिकेचाच नागरिक आहे. या दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी इसिसनं स्वीकारली आहे. या संदर्भात पोलीस तपास करत आहेत. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती ऑर्लँडोमध्ये आणीबाणी घोषित करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलंय. जम्मू काश्मीरमधल्या कुलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये तीन पोलीस जखमी झाले आहेत. दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारामुळे पोलीस जखमी झाल्याचं सांगण्यात आलं. या घटनेनंतर सुरक्षा दलानं संपूर्ण परिसर रिकामा करत शोध मोहीम सुरू केली आहे. महाबीजनं बियाण्यांचे दर वाढवून गेली चार वर्ष दुष्काळी परिस्थितीचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना दुहेरी संकटामध्ये टाकलंय असा आरोप विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केलाय. सोलापुरातल्या मंगळवेढा इथं शेतकरी मेळावा आणि बियाणं वाटप कार्यक्रमानंतर ते पत्रकारांशी बोलत होते.
आज यांनी बी बियाणं महाबीजचं एवढे किमती अवाच्या सव्वा करून ठेवल्यात की उद्या चालून शेतकरी ते बी बियाणं महाबीजचं घेऊ शकत नाही. मग कुठल्या तरी आलतू फालतू कंपनीचं घ्यायचं, पेरणी करायची आणि पेरणीमधून पुन्हा जे उगवायचंय ते सुद्धा उगवायचं नाही. अशा परिस्थितीत दुहेरी अडचणीत शेतकऱ्यांना आणायचं काम हे राज्य सरकार करत आहे. महाबीजच्या या दरवाढीच्या बाबतीत आम्ही राज्य सरकारला ठासून विचारणार आहोत.
राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना बियाणं आणि खतांचं मोफत वाटप करावं, पीक विम्याचे पैसे तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावेत अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. सध्या राज्यामध्ये विनाअनुदानित शाळांचा प्रश्न चिघळलाय असं सांगत राष्ट्रवादी काँग्रेस या शिक्षकांना वाऱ्यावर सोडणार नाही. शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी विधिमंडळाच्या अधिवेशनात आवाज उठवू आणि प्रसंगी कामकाज बंद पाडू असा इशाराही मुंडे यांनी यावेळी दिला. कांद्याचे भाव सातत्यानं घसरत असल्याच्या पार्श्वभूमीवरती नाशिक जिल्ह्यातल्या चौफुली इथं सहकार मंत्री चंद्रकांत पाटील उपस्थित असलेल्या कार्यक्रमाच्या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं कांदा ओतून आंदोलन केलं. यावेळी ट्रॉलीमध्ये आणलेला कांदा रस्त्यावर ओतून कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. दरम्यान सहकार मंत्र्यांनी उपस्थित शेतकऱ्यांशी चर्चा केली. उसाला ज्याप्रमाणे आधारभूत किंमत जाहीर केली त्याप्रमाणेच कांद्यालाही आधारभूत किंमत देण्यासाठी प्रयत्न चालू आहेत असं चंद्रकांत पाटील यांनी यावेळी सांगितलं. भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची दोन दिवसांची बैठक कालपासून अलाहाबाद इथं सुरू झाली आहे. पक्षाध्यक्ष अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली होत असलेल्या या बैठकीला पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संबोधित करतील. केंद्रातलं भाजपाच्या नेतृत्वाखालचं सरकार निर्णायक नेतृत्वाचं असून गेल्या दोन वर्षात भारत जगाचं आशास्थान बनल्याचं भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय दूरसंवाद मंत्री रविशंकर प्रसाद यांनी सांगितलं.
गांव और शहर के विकास के बीच संतुलन का सेतु स्थापित करने का प्रयास किया है और पिछले दो साल में नरेंद्र मोदी जी की अगुवाई में जो सरकार ने काम किया है तो भारत पुनः दुनिया की आशा का केंद्र बन गया है।
दोन दिवस चालणाऱ्या या बैठकीला पक्षाचे तीनशेहून अधिक वरिष्ठ नेते, भाजपाशासित राज्यांचे मुख्यमंत्री आणि अनेक केंद्रीय मंत्री उपस्थित आहेत. अनेक राज्यांमधल्या विशेषतः उत्तर प्रदेश विधानसभा निवडणूक या बैठकीचा मुख्य मुद्दा राहण्याची शक्यता आहे. या बैठकीदरम्यान पक्षातर्फे तीन ठराव स्वीकृत केले जाणार असल्याची माहितीही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. दहशतवादाकडे भयंकर संहाराखेरीज कोणतंही तत्वज्ञान नसतं आणि त्याला कोणत्या सीमाही नसतात असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी म्हटलंय. घानाची राजधानी आक्रा इथं घानाच्या आयोजित एका शाही समारंभात ते बोलत होते. भारतही गेल्या तीन दशकांपासून दहशतवादाची झळ सोसतोय. दहशतवादाचा सामना करण्यासाठी भारत घानाच्या खांद्याला खांदा लावून उभा राहील अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
घानाबरोबरच्या व्यापारी संबंधांबद्दल बोलताना राष्ट्रपतींनी भारतीय कंपन्यांकडून घानामध्ये होणाऱ्या गुंतवणुकीत वाढ होत असल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. आपल्या दोन दिवसांच्या घाना दौऱ्यामध्ये राष्ट्रपती आज घानाच्या राष्ट्राध्यक्षांची भेट घेऊन विविध मुद्द्यांवर चर्चा करतील. तसंच घानामधल्या भारतीय समुदायाशीही राष्ट्रपती संवाद साधणार आहेत. या दौऱ्यामध्ये दोन देशादरम्यान अनेक करारांवरती स्वाक्षऱ्या होण्याचीही शक्यता आहे. डाळींच्या कायमस्वरूपी उत्पादन वाढीसाठी जळगाव इथल्या कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणेनं अद्ययावत कृषी तंत्रज्ञानाची मदत घेऊन रोपवाटिकेमध्ये तुरीच्या रोप निर्मितीचं काम सुरू केलंय. यामुळे डाळींचं उत्पादन वाढायला मदत होण्याची शक्यता आहे.
डाळींच्या उत्पादनात होणाऱ्या चढउतारांचा शेतकऱ्यांना वारंवार सामना करावा लागतो. शेतकऱ्यांची हीच अडचण लक्षात घेत जळगाव इथल्या कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा अर्थात आत्मा अंतर्गत शेतकऱ्यांना तूर पिकाची तयार रोपं मिळावीत या उद्देशानं तूर रोपवाटिकेत तुरीची तयार रोपं लावण्याचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. तूर डाळींचं उत्पादन वाढावं म्हणून खरीप हंगामात शेतकऱ्यांसाठी तुरीच्या बियाणांऐवजी जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातल्या रोपवाटिकेत एक ते सव्वा फूट उंचीचं तयार रोप वितरित करण्यात येणार आहे.
आपण यावर्षी कडधान्याच्या म्हणजेच तूर, मूग, उडीद याच्या प्रात्यक्षिकावर अधिकाधिक भर दिलेला आहे. एक महिन्याचे एक ते सव्वा फुटाचे रोपं दिल्यामुळे शेतकऱ्यांना साहजिक आहे की उत्पन्न लवकर चांगलं मिळेल आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आपण यावर्षी साडेतीनशे एकरावर बिदर पद्धतीनं तुरीच्या प्रात्यक्षिकाचा प्रयोग करतोय.
यावर्षी आत्मेच्या सहयोगाने सहयोगाने आम्हाला ही रोपं एक महिन्याच्या अगोदर नर्सरीमध्ये तयार करून मिळत आहेत. त्याचा आम्हा सर्व शेतकऱ्यांना योग्य तो लाभ होईल. एक महिना अगोदर तूर आल्यामुळे हिरवा शेंगांना सुद्धा चांगला भाव मिळू शकतो.
रोपांबरोबरच शेतकऱ्यांना प्रति एकर चार हजार रुपयांचे अनुदानही मिळणार आहे. तूर रोपवाटिकेचा हा अनोखा प्रयोग शेतकऱ्यांना फायदेशीर ठरेल हे नक्की.
कोकणामध्ये उत्पन्न मिळवून देणाऱ्या चंदनासारख्या झाडांची लागवड करणं शेतकऱ्यांच्या हिताचं आहे आणि कोकणामध्ये चंदनाची लागवड विकासाला चालना देऊ शकेल असं मत राज्यातले प्रसिद्ध चंदन तज्ज्ञ महेंद्र घागरे यांनी व्यक्त केलं. राज्याच्या निसर्ग आणि सामाजिक पर्यावरण मंडळाच्या वतीनं चिपळूण इथं चंदन लागवड कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. या कार्यशाळेमध्ये चंदन लागवड कशी करावी, लागवडीची पूर्वतयारी, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि चांगल्या चंदनवाढीसाठी घ्यायची काळजी याविषयी विस्तृत माहिती देण्यात आली. यावेळी उपस्थित शेतकरी आणि पर्यावरण प्रेमींना चंदनाच्या रोपांचं वाटपही करण्यात आलं.
घाटामध्ये प्रचंड प्रमाणात वृक्षतोड होते आणि ही वृक्षतोड कुठेतरी थांबवण्याची गरज आहे आणि ही थांबवण्यासाठी जनसहभाग हा वाढला पाहिजे. हा जनसहभाग वाढवल्यास वाढवण्यासाठी लोकांना वृक्षांची जतन करण्याची जी भूमिका आहे त्यामध्ये त्यामधून मिळणारा जो आपल्याला आपल्याला येणारा फायदा आहे या फायद्याची जाणीव करून देण्याची गरज आहे. आणि या निमित्ताने कॅश क्रॉप्स जी आहेत ती कॅश क्रॉप्स अधिकाधिक या कोकणामध्ये कशी आणता येतील या प्रयत्नांचा विचार करून चंदन लागवड कार्यशाळा आयोजित केली होती. आपलं झाड माझं झाड हे माझं झाड माझं आहे आणि ते मी जपलं पाहिजे, ते मी सांभाळलं पाहिजे याची ओढ माणसामध्ये निर्माण होईल यासाठी हे अभियान आहे.
उडता पंजाब या चित्रपटाला तेरा कटसह सेन्सॉर बोर्डानं ए प्रमाणपत्र दिलं आहे. याबद्दल मुंबई उच्च न्यायालयामध्ये आज सुनावणी होणार आहे. एका तुकडीनं या चित्रपटाचं परीक्षण केलं असून तेरा ठिकाणी कात्री लावून ए प्रमाणपत्रानिशी हा चित्रपट प्रदर्शित करायला परवानगी देण्यात आली आहे, अशी माहिती सेन्सॉर बोर्डाचे अध्यक्ष पहलाज निहलानी यांनी दिली आहे.
नौ लोगों ने देख के पिक्चर समझ के पास की गई है और जो शब्दों का मतलब सब्जेक्ट टू जो हमने कट्स दिए हैं उनको तेरह कट्स दिए हैं और तेरह कट्स के साथ जो जो उसमें शब्द आए हैं उसके अंदर वो पास हुई है।
अभिषेक चौबे यांनी दिग्दर्शित केलेला हा चित्रपट येत्या सतरा जूनला प्रदर्शित होत आहे. यापूर्वी या चित्रपटात बदल करण्याच्या सेन्सॉरच्या प्रस्तावाला निर्मात्यांनी न्यायालयात आव्हान दिलं होतं, त्यावर आज सुनावणी होणार आहे. अटीतटीच्या लढतीमध्ये चीनच्या यू सुनचा पराभव करत भारताच्या सायना नेहवालनं ऑस्ट्रेलियाई खुल्या बॅडमिंटन स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं आहे. अंतिम फेरीमध्ये यू सुननं पहिल्या सेटमध्ये सायनावरती एकवीस अकरा अशी आघाडी घेतली. मात्र चिकाटीनं खेळ करत सायनानं दुसरा सेट एकवीस चौदा असा जिंकला. तिसरा सेट अटीतटीचा झाला, मात्र तो एकवीस एकोणीसनं जिंकत सायनानं दोन एक अशा फरकानं अजिंक्यपदावरती आपली मोहर उमटवली. सायनानं दुसऱ्यांदा ऑस्ट्रेलियाई खुल्या बॅडमिंटन स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं आहे. दोन वर्षांपूर्वी सायना नेहवालनं ही स्पर्धा जिंकली होती. सायनानं मिळवलेल्या यशाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिचं अभिनंदन केलं आहे. झिम्बाब्वे विरुद्ध आज भारताचा दुसरा एकदिवसीय क्रिकेट सामना हरारे इथं होणार आहे. तीन सामन्यांच्या या मालिकेमध्ये भारतानं पहिला सामना जिंकून एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. त्यामुळे आजचा सामनाही जिंकून पन्नास षटकांच्या तीन एकदिवसीय क्रिकेट सामन्यांची मालिका जिंकण्याची भारताला संधी आहे. भारतानं पहिला सामना तब्बल नऊ गडी आणि पंचेचाळीस चेंडू राखून सहज जिंकला होता. झिम्बाब्वे दौऱ्यामध्ये कर्णधार धोनीच्या नेतृत्वाखाली भारतीय संघामध्ये युवा खेळाडूंचा भरणा आहे. मात्र या युवा खेळाडूंसमोरही झिम्बाब्वेचा संघ दुर्बलच ठरलाय. तब्बल दोनशे एकदिवसीय सामन्यांचा अनुभव असलेला एल्टन चिंगुबुराचा अपवाद वगळता झिम्बाब्वेचा एकही फलंदाज भारतीय गोलंदाजीसमोर टिकाव धरू शकला नाही. आज होणाऱ्या सामन्यामध्ये भारताचे खेळाडू कशी चमकदार कामगिरी करतात याकडे क्रिकेट रसिकांचं लक्ष लागलं आहे. आज दुपारी साडेबारा वाजता हा सामना सुरू होईल.
हवामान. देशाच्या दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये नैऋत्य मोसमी पावसानं चांगलीच गती घेतली आहे. राज्यामध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस झालाय. सिंधुदुर्गमध्ये पहिल्याच पावसामध्ये भुईबावडा घाटामध्ये दरड कोसळली असून एकेरी वाहतूक सुरू आहे. लातूरमध्येही रेणापूर, अहमदपूर, शिरूर, अनंतपाळ या तालुक्यांमध्ये पावसाच्या हलक्या सरी बरसल्या. सोलापूर जिल्ह्यात मंगळवेढ्यामध्ये मुसळधार पाऊस झालाय. उस्मानाबाद परिसरामध्ये पावसाच्या हलक्या सरी झाल्या तर कळंब तालुक्यामध्ये जोरदार पाऊस झाला. येत्या चोवीस तासांमध्ये दक्षिण कोकणामध्ये अनेक ठिकाणी, उत्तर कोकण आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. अमेरिकेतल्या ओर्लँडो इथं इसिसच्या दहशतवादी हल्ल्यामध्ये पन्नास जण ठार, त्रेपन्न जखमी, आणीबाणीची घोषणा. बियाण्यांचे दर वाढवून महाबीजनं शेतकऱ्यांना दुहेरी संकटात टाकल्याचा विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांचा आरोप. उसाप्रमाणेच कांद्यालाही आधारभूत किंमत देण्याचे प्रयत्न सुरू, सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलं आश्वासन. भाजपाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या अलाहाबाद इथल्या बैठकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आज करणार मार्गदर्शन. उडता पंजाब या चित्रपटाला तेरा कट सुचवून सेन्सॉरचं ए प्रमाणपत्र, मुंबई उच्च न्यायालयात आज सुनावणी. आणि झिम्बाब्वेविरुद्ध आज भारताचा दुसरा सामना हरारे इथं एकदिवसीय क्रिकेट सामन्यांची मालिका जिंकण्याची भारताला संधी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.